नवी मुंबईतील 95 गावातील सिडकोच्या प्रकल्पग्रस्त यांनी जी घरं बांधली होती, घराची जागा असेल, घराच्या शेजारील जागा असेल, त्यांना नियमित करण्याचा निर्णय 25 फेब्रुवारी 2022 आणि 7 डिसेंबर 2022 रोजी घेतला गेला होता. परंतु काही अडचणींमुळे त्या निर्णयाची अंमलबजावणी होत नव्हती आणि तेव्हापासून हा विषय प्रलंबित होता. यापूर्वीपासून हा विषय प्रलंबित होता. लोकसभा निवडणुकीमध्ये हा विषय सोडवण्याचं आश्वासन तमाम जनतेला महायुतीने दिलं होतं. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार त्या विषयासंदर्भात माननीय नगरविकास सचिव असीम गुप्ता साहेब यांच्याकडे शिवसेनेच्या वतीने बैठका घेण्यात आल्या. गावकरी त्या बैठकीला उपस्थित होते. विजय चौगुले असतील, विजयजी नाहटा असतील, शिवराम पाटील असतील आणि गावकरी आणि प्रशासन याच्यामध्ये चर्चा होऊन भूमिपुत्रांना पाहिजे त्या अटी ठेवून त्या नियमात बदल करून तो निर्णय घेण्यात आला आणि आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्याकरता GR काढलेला आहे आणि गेले कित्येक वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न, प्रकल्पग्रस्तांची घरं, स्थानिक भूमिपुत्रांची घरं अधिकृत करण्याचा जो निर्णय, प्रलंबित असा विषय आज मार्गी लागलेला आहे. याकरता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि प्रशासकीय अधिकारी या सगळ्यांचे खासदार म्हणून आभार मानतो आणि याकरता मला सहकार्य करणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधी असतील, आमच्या पक्षाचे विजयजी नाहटा असतील, विजयजी चौगुले असतील, शिवराम पाटील असतील, किशोर पाटकर असतील, या सगळ्यांचे आभार मानतो आणि गावकऱ्यांकरता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी दिलेली ही भेट आहे.